नीलांजन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तंड संभूतं तं नमामि शनेश्वरम. आता तरी पुढे हाची उपदेश, आता तरी पुढे हाची उपदेश, नका करू नाश आयुष्याचा. सकळांच्या पाया माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त वेळी कीर्तनरूपी सेवेकरिता घेतलेला अभंग अशा महान संतांचा आहे की ज्या संतांनी या पृथ्वीतलावर जन्माला आलेल्या यच्चयावत सर्व जडजीवांच्या उद्धारासाठी, तुमच्या माझ्या आपल्या सर्वांच्या आध्यात्मिक कल्याणासाठी ज्यांनी स्वतःच्या संसाराची राखरांगोळी करून अवघ्या जगाचा संसार सुखाचा करण्यासाठी ज्यांनी स्वतःचा स्वार्थ बाजूला ठेवून केवळ आणि केवळ राष्ट्रहितासाठी, धर्महितासाठी, संप्रदायाच्या हितासाठी पूर्ण हयातभर अखंडपणे आपला देह झिजवला, असे महान संत की स्वतः कुणबी जातीमध्ये जन्माला येऊन सुद्धा ज्यांनी या महाराष्ट्राच्या मातीत साहित्य सोन्याच्या खाणीतून शब्दरत्नाची निर्मिती करणाऱ्या सारस्वत मंडळींच्या डोक्यावर स्वतःच्या तत्वज्ञानाचा कळस गाथ्याच्या रूपानं निर्माण केला. छत्रपती शिवरायांचे आद्य आध्यात्मिक धर्मगुरू, शिवकालीन असे महान संत की ज्यांच्या पदस्पर्शाने आपल्या या महाराष्ट्राची माती पावन झाली, ते देहूचे सुप्रसिद्ध साधू, वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे, वारकरी संप्रदायाचे कळस श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय यांचा गाथ्यामध्ये उपदेशपर प्रकरणामध्ये असलेला चार चरणाचा अभंग आज या पवित्र ठिकाणी आयोजित केलेल्या आजच्या या कीर्तनरूपी सेवेकरिता घेतलेला आहे. विठ्ठल प्रस्तुत अभंगाचा विस्तारित भावार्थ बघण्याच्या अगोदर अल्पसा परिहार देणं अगत्याचा आहे, गरजेचा आहे. आणि तो परिहार असा आहे की अखंड महाराष्ट्राचं आराध्य दैवत राजाधिराज भगवान श्री पांडुरंग परमात्मा यांच्या पावन कृपा आशीर्वादामुळे चालत असलेला हा आपल्या गावातील अखंड हरिनाम सप्ताह.
ज्यांचा नामउल्लेख या ठिकाणी अत्यंत आदरपूर्वक करावासा वाटतो ते वैदिक उर्फ वारकरी संप्रदायाचा पाया म्हणून जगाने ज्यांची ख्याती केली ते साधकांचे मायबाप, योगी यांची माऊली, कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती भगवान श्री ज्ञानोबाराय यांच्या पावन पुण्याईमुळे चालत असलेला हा आपल्या गावामध्ये सुरू असलेला अखंड हरिनाम सप्ताह. ज्या मातेनं स्वराज्याचं अंकुर आपल्या पोटामध्ये फुलवलं, बहरवलं, किंबहुना एवढंच नाही तर जी माता पूर्ण हयातभर आपल्या बालशिवबांच्या पाठीशी अखंडपणे एक संजीवनी मार्गदर्शिका म्हणून उभी राहिली आणि त्या मातेनं हा विचार या महाराष्ट्राच्या मातीत सर्वप्रथम रुजवला. तो विचार म्हणजे की आपल्या या महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आलेला हरेक जातीचा, हरेक धर्माचा, हरेक पंथाचा, हरेक संप्रदायाचा मावळा आपल्यावर होणाऱ्या मोगलांच्या अन्यायाविरुद्ध पेटून उभा राहिला तर आपल्या या महाराष्ट्राच्या मातीमध्येच स्वराज्य उभं राहू शकतं, ही भावना तत्कालीन समाजाच्या तळागाळापर्यंत ज्या मातेनं नेऊन पोहोचवली त्या महान माता म्हणजे स्वराज्य संकल्पिका, राजमाता, राष्ट्रमाता, जगतमाता, विश्वमाता जिजाऊ मासाहेब यांच्या अलौकिक त्यागामुळे चालत असलेला हा आपला अखंड हरिनाम सप्ताह. यानंतर याच मातेच्या पोटी जन्माला आलेलं एक अलौकिक रत्न की ज्या महापुरुषाने वयाच्या 16व्या वर्षी 17वं शतक चालू असताना खऱ्या अर्थानं 350 वर्षाची गुलामगिरी बाजूला सारून आपल्या 12 मावळ प्रदेशातील 18 पगड जातींच्या सवगण्यांना एकत्रित केलं आणि खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राच्या मातीत सर्वप्रथम शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, दीनदलितांचं, गोरगरिबांचं, बहुजनांचं, किंबहुना 18 पगड जातीचं स्वतंत्र असं हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. ते स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या महान पराक्रमामुळे चालत असलेला हा आपला अखंड हरिनाम सप्ताह. यानंतर निर्माण झालेलं स्वराज्य ही केवळ आपल्या बापाची जहागिरी नाही तर ती आपल्या स्वतःची जबाबदारी आहे. या भावनेनं स्वतः आशिया खंडातील सगळ्यात मोठा राजा औरंगजेब स्वराज्यावर चाल करून आलेला असताना सुद्धा ज्या महापुरुषाने स्वराज्याचा विस्तार 10 पटीने केला आणि हा विस्तार करत असताना एकही पराभव न स्वीकारता समर्थपणे स्वराज्य रक्षणाची जबाबदारी आपल्या खांद्यावर पेलली, ते जगाच्या इतिहासातील महान पराक्रमी परमप्रतापी असलेले छत्रपती संभाजीराजे भोसले यांच्या महान बलिदानामुळे सुरू असलेला हा आपला अखंड हरिनाम सप्ताह.
आणि याचबरोबर गावातील सर्व माता भगिनी, बालगोपाळ, आपण संपूर्ण पुरुष मंडळी आपल्या सर्वांच्या आर्थिक योगदानामुळे, आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे, आपल्या सर्वांच्या अथक परिश्रमामुळे चालत असलेला हा आपला अखंड हरिनाम सप्ताह. आणि अशा या पवित्र सप्ताहामध्येच गावातील असतील किंबहुना बाहेर गावावरून आलेली सर्व संत मंडळी, वारकरी मंडळी, या सर्व बालगोपाळांच्या सहकार्यामुळे, यांच्या अथक परिश्रमामुळे चालत असलेला हा आपला अखंड हरिनाम सप्ताह. आणि अशा या पवित्र सप्ताहानिमित्त आजची चौथ्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा खऱ्या अर्थानं ज्यांच्या आमंत्रणामुळे या ठिकाणी आपल्या सर्वांच्या दर्शनाचा योग आलेला आहे ते परमादरणीय गुरुवर्य श्री हरिभक्तपरायण दत्तात्रय महाराज कुरुंदेकर बाबांच्या आमंत्रणामुळे, आग्रहामुळे खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांच्या दर्शनाचा योग आलेला आहे. तत्पूर्वी बाबांच्या चरणी विनम्र नतमस्तक होतो, आपल्या सर्वांच्या चरणी विनम्र नतमस्तक होतो, भगवंताच्या चरणी विनम्र नतमस्तक होतो आणि या ठिकाणी कीर्तनरूपी सेवेला सुरुवात करतो.
विठाला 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 विठाला.